नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रत्येकाच्या घरा घराघरामध्ये गणपती बाप्पाचं आगमन झालेलंच असेल. तसेच महालक्ष्मी मातेचं म्हणजेच आपल्या गौराईचं देखील आगमन भरपूर जणांच्या घरामध्ये होतं. ह्या आहेत आमच्या घरच्या गौराई म्हणजेच महालक्ष्मी माता. आमच्या इकडे महालक्ष्मी म्हटलं जातं. तर आमच्या घरच्या महालक्ष्मीला आम्ही कशा पद्धतीमध्ये घरामध्ये घेतो, कशा पद्धतीत घराचं घरामध्ये सगळीकडे मिरवतो आणि त्यांची स्थापना कशा प्रकारे करतो, त्यांची स त्यांना कशा प्रकारे सजवलं जातं, हे या छोट्याशा व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. तर तुम्हाला सगळ्यांना आमच्या महालक्ष्मी माता कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबत आपल्या घरी देखील महालक्ष्मी माता गौराई बसवल्या जातात का ते देखील सांगा. या आहेत आमच्या महालक्ष्मी माता, ज्येष्ठा कनिष्ठा आणि ही त्यांची छोटीशी बाळं. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.